नमस्कार मित्रांनो, बैलगाडा प्रेमी या चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर मी आज आपल्याला या व्हिडिओ मार्फत बैलगाडी क्षेत्रातील काही अपडेट देणार आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लडका बकासूर आता आपणाला पुढील नेमका कोणत्या मैदानात पळताना दिसणार आहे हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत अपडेट देणार आहे. मागे झालेल्या मैदानात सेमीला कुठेतरी बकासूर कमी पडला. तर मित्रांनो, असो बैलगाडी क्षेत्रामध्ये ही हार जीत होतच असते. तर नेमका आता पुढील कोणत्या मैदानात आपणाला पळताना दिसेल? तर मित्रांनो, त्याच्या आधी जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आपल्या चॅनेलवरती असेच नवीन नवीन फेरस्टतातील अपडेट भेटत असतात. तर चला बघूया आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आपणाला नेमका आता पुढील कोणत्या मैदानात कमबॅक करताना दिसणार आहे. तर मित्रांनो, आता एक भव्य दिव्य असे पंढरी शेठ यांच्या स्मरणार्थ ओपनच बैलगाडा शर्यतीच आमदार केसरी मैदान संपन्न होणार आहे आणि या मैदानात प्रथम क्रमांकाला बक्षीस असणार आहे एक लाख, द्वितीय क्रमांकासाठी सत्तर हजार, तृतीय क्रमांकासाठी पन्नास हजार, चतुर्थ क्रमांकासाठी तीस हजार, तसेच वीस हजार आणि दहा हजार. मित्रांनो, असे या मैदानात बक्षिसाचे स्वरूप असणार आहे. आणि मित्रांनो, स्थळ असणार आहे खटाव बोहरकवाडी फाटी या ठिकाणी हे मैदान मात्र संपन्न होणार आहे. दिनांक असणार आहे दहा सहा दोन हजार पंचवीस. मित्रांनो, दहा तारखेला हे मैदान संपन्न होणार आहे आणि याच मैदानात मात्र आपणाला आपल्या सर्वांचा लाडका बकासूर शंभर टक्के पळताना दिसणार आहे. तर पैरा कोण? तर मित्रांनो, पैऱ्याची देखील मी व्हिडिओ लवकरच घेऊन येईल, त्यासाठी आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका.